क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक पंचवार्षिक निवडणूक येवला मतदार संघातून उमेदवार श्री चंद्रकांत किसन धात्रक, अनुक्रमांक तीन, निशाणी बॅट्समन. सत्तावीस जुलै रोजी पार पडणाऱ्या मतदान प्रक्रियेत बॅट्समन या निशाणी समोरील बटन दाबून श्री चंद्रकांत किसन धात्रक यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. आपल्या हक्काचा माणूस. अनुक्रमांक तीन, निशाणी बॅट्समन. येवला मतदार संघातून श्री चंद्रकांत किसन धात्रक कार्यकारी सदस्य या पदासाठी निवडणूक रिंगणात. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक पंचवार्षिक निवडणुकीत बॅट्समन या निशाणीसमोरील बटन दाबून श्री चंद्रकांत किसन धात्रक यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.